नमस्कार मित्रांनो, आपण बोलतोय असिस्टंट टाउन प्लानर 2024-25 बद्दल. कालच आपल्या एक्झामची डेट ही डिक्लेअर झालेली आहे. 28 जून 2025 रोजी आपला पेपर असणार आहे आणि त्या पेपरसाठी सर्वांनी खूप ताकदीने तयारी करा. या परीक्षेला घेऊन विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन झालंय की आयोगाने चाळणी परीक्षा हा शब्द वापरलाय. टाउन प्लानर किंवा असिस्टंट टाउन प्लानरची एक्झाम ही मित्रांनो सरळ सेवा भरती आहे आणि सरळ सेवा भरती म्हणजेच काय, इंटरव्ह्यू थ्रू सिलेक्शन केलं जातं. पण यामध्ये अजून एक कंडिशन सुद्धा आहे, ज्यामध्ये एका लिमिटपेक्षा जास्त अप्लिकेशन्स येत असतील तर त्यासाठी छाननी म्हणून एक चाळणी परीक्षा ठेवली जाते. तीच ही चाळणी परीक्षा आपली होणार आहे. यामध्ये कुठेही मेन्स किंवा प्रिलिम हा कंडिशन नाही किंवा अशा पद्धतीचा प्रकार इथे होणार नाही. जर का तुम्हाला वाटत असेल की चाळणी परीक्षा म्हणजे प्रिलिम्स होणार मग मेन्स होणार, असं कुठेही नाही. 2022चा सिलेबस 2024-25 साठी वापरा आणि या सिलेबसमधून गो थ्रू करून तुम्ही एक्झाम क्रॅक करा. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. Thank you.